लोकसभा निवडणुकाचा संपूर्ण प्रचार संपला, मतदान झालं, मात्र या मतदानानंतर जे आहे ते दोन समाजामध्ये जे आहे ते सोशल मीडियाच्या पोस्टमुळे वाद झाला. हा वाद जे आहे ते बीड जिल्ह्यातील आणि केज तालुक्यातील नांदूरघाट या ठिकाणी झालेला आहे. मतदाना मतदान पार पडलं पण मतदान प्रक्रियेमध्ये कुठलाही वाद झाला नाही आणि दोन समाजामध्ये वाद झाला, त्या संदर्भात गुन्हा देखील दाखल झालेला आहे. आपल्यासोबत सविस्तर माहिती देण्यासाठी पोलीस अधीक्षक आहेत. सर, एकंदरीत काय सांगाल, कशामुळे घटना घडली आणि घटनेचं कारण काय?
लोकसभा निवडणुका आपल्या शांततेत पार पाडल्या. त्यानंतर एक सोशल मीडियामध्ये एका व्यक्तीने काही पोस्ट टाकली होती, त्याची रिॲक्शन म्हणून नांदूरघाट या गावामध्ये दोन गट एकमेकांसमोर आले होते आणि त्यांच्यामध्ये काही वाद झालेत आणि दगडफेक देखील झाली. तर त्या ठिकाणी पोलीस पोहोचून तात्काळ निवळला आणि डिस्पर्स पण केला. परंतु ह्याच्यामध्ये गुन्हे पण दाखल झाले. आरोपी आम्ही आत्तापर्यंत पाच आरोपी अटक केलेली आहेत. जी अजून बरेच आरोपी जे आहेत ते फरार आहेत, त्यांचा देखील शोध चालू आहे. आणि आता सध्या आपण त्या ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे. शांतता समितीची बैठक देखील त्या ठिकाणी झालेली आहे. गावकऱ्यांनी पोलिसांना सहकार्य करण्याची भूमिका देखील ठेवलेली आहे. दोन्ही समाजामध्ये चांगल्या पद्धतीचं वातावरण देखील आता निर्माण होत चाललेलं आहे. आणि माझं एवढंच आवाहन आहे की कुठल्या गोष्टीसाठी आपला सामाजिक जो एकोपा आहे तो बिघडता कामा नये. ग्रामीण भागामध्ये जो सगळ्या समाजाचं जे एक काय म्हणतात त्याला फॅब्रिक असतं किंवा नेट असतं, तर नेट ते कुठं बिघडू नये यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं आवश्यक असतं. सर्वांचं गावाच्या विकासामध्ये सहकार्य असतं आणि हे सहकार्य टिकवण्यासाठी कोणी कुठल्या दुसऱ्या गोष्टीसाठी फायदा होईल म्हणून आपण आपल्यावर आपल्या गावामध्ये वाद निर्माण करणे आणि गुन्हे दाखल करून घेणे हे योग्य नाही. सर्वांनी संयम ठेवावा. कुठल्याही सोशल मीडियावर ऑब्जेक्शनेबल पोस्ट टाकू नये. सामाजिक स सौहार्दता बिघडेल असं कोणतंही कृत्य करू नये असं माझं आवाहन आहे.
किती आरोपींवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, त्यापैकी किती अटक केलेले आहेत आणि कसे एकंदरीत बाकीचे आरोपी अटक करण्यासाठी कसे तुमचे प्रयत्न असणार आहेत, टीम वगैरे नेमले आहेत का?
हां, आपण शंभर म्हणजे दोन्ही गटाचे शंभर शंभर म्हणजे साधारणतः दोनशे लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामधले काही नावं ओळ ओळख देखील पटल पटवलेली आहे आणि पाच आरोपी आत्तापर्यंत आपण अटक केलेली आहे. आणखी उर्वरित आरोपीचा शोध घेतो आहे. टीम कार्यरत आहेत. आमचे जे पोलीस टीम्स आहेत त्या शोधण्यासाठी मोहीम चालू आहे.
सोशल मीडियावरती ज्या पोस्ट होतात दोन समाजामध्ये वाद लावण्याच्या, त्या संदर्भात आपण पथक वगैरे नेमणार आहात का, तशी एखादी टीम नेमणार आहात का?
नाही, आमचं सायबर पोलीस स्टेशनचे जे आहे पथक ते कार्यरत आहे. सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल, त्या माध्यमाने आमच्या रोज वीस ते पंचवीस लोकांना कॉल करणे आणि काही ऑब्जेक्शनेबल असेल तर त्या डिलीट करून घेणे, त्यांना योग्य ती समज ताकीद करणे किंवा आवश्यकतेप्रमाणे गुन्हे दाखल करणे, अशा पद्धतीचं काम रोज चालू आहे आणि त्याला एक चांगला प्रतिसाद आम्हाला देखील मिळतो आहे. सोशल मीडियाचा परंतु यो जे तरुण वर्ग आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ नये किंवा त्यांचं नुकसान होऊ नये ही देखील आमची भूमिका असते. परंतु सोशल मीडियाचा जर जबाबदारीपूर्वक जर वापर केला तर निश्चितपणानं कुठलाही का कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही.
सर, एकंदरीत बघू शकतोय सोशल फॅब्रिक तर खराब होतच चाललेले, मात्र समाज देखील भयभीत आहे, सर्वसामान्य लोक देखील भयभीत आहेत, भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
नाही, त्यासाठी आपल्याला सर्वांना मिळून प्रयत्न करावे लागतील. पोलीस विभाग तर का आमची तर जबाबदारी आहेच, त्याचबरोबर समाजातील ज्येष्ठ लोक, नेते मंडळी किंवा जे बुद्धिवान लोक आहेत किंवा पत्रकार आहेत यांनी देखील समोर येऊन या संदर्भात जी आपली सौहार्दता आहे, एकोपा आहे, हा कुठं बिघडणार नाही यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे आणि त्यामध्ये तरुणांमध्ये जा जनजागृती होणं आवश्यक आहे.
नक्कीच बघू शकतोय मराठा आरक्षणादरम्यान बीडमध्ये हिंसक घटना घडली होती, तशी घटना पुन्हा घडू नये म्हणून तुमचे कसे पाऊल असणार आहेत पोलिसांचे, किंवा सेन्सिटिव्ह ठिकाणी तसे काही बंदोबस्त वगैरे लावला आहे का?
आणि आपण आता सर्वत्र कालच आम्ही सर्व अधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक देखील घेतलेली आहे आणि सगळ्यांना या संदर्भात शांत प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक टाऊनमध्ये आपली जी शांतता मीटिंग आहे सर्व समाजाची एकत्रित, ती घेऊन त्यांच्यामध्ये सौहार्द कसा राहील याच्यासाठी प्रयत्न आमचे चालू झालेले आहेत. त्यानंतर आपण ठिकठिकाणी जे स सेन्सिटिव्ह पॉईंट वाटतात आम्हाला त्या ठिकाणी फिक्स पॉईंट देखील आपण पूर्ण जिल्हाभर नेमलेले आहेत. योग्य ते आमचा जो हेडक्वार्टरचा फोर्स तो देखील डिस्ट्रीब्यूट केलेला आहे.
आमच्या माध्यमातून नवीन तरुणांना काय आव्हान असणार आहे तुमचं की सोशल मीडियाच्या बाबत?
सोशल मीडियाचा योग्य वापर करावा. सोशल मीडियावर कुठलीही पोस्ट टाकताना काळजी घ्यावी. कुठलाही कोणत्याही समाजाची भावना दुखावली जाणार नाही किंवा कोणाचं व्यंग असेल किंवा कोणाचं काही कमी असेल त्या कमीवर बोट ठेवून त्याच्यावर कॉमेंट करणे हे योग्य नाही. मान सन्मान प्रत्येकाचा राखला गेला पाहिजे अशा पद्धतीचं असावं, जेणेकरून कुठ म्हणजे जो वादविवाद आहे तो टाळता येईल आणि चांगल्या पद्धतीचं वातावरण जिल्ह्यामध्ये राहील. म्हणून समाज माध्यमाचा योग्य प्रकारे वापर करावा. कोणीही जर याच्यामध्ये गैरप्रकार केला तर नाईलाज असतो आम्हाला गुन्हे दाखल करावे लागतील, तर ते होऊ नये अशी सर्व तरुणांना आणि स सोशल मीडियावर कार्यरत असलेल्या लोकांना आवाहन आहे.
नक्कीच हे होते पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर. दोन समाजामध्ये वाद होईल अशा पोस्ट करू नये, जेणेकरून दोन गटामध्ये वाद होईल अशा पोस्ट करू नये, एकंदरीत असंच आवाहन केलेलं आहे. त्याच पद्धतीने निवडणुका संपल्या, सगळं झालं, मतदान प्रक्रिया पार पडली, मात्र आपल्या पोस्टमुळे जर दोन समाजात वाद होत असेल आणि ते जर दुर्घटना घडत असेल ते चुकीचं आहे आणि तसंच जर अजून जर सुरू राहिलं पुढं तर पोलीस देखील त्याच पद्धतीने कडक कारवाई करतील असं देखील पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामन ओमकार शेंबडेसोबत मी योगेश काशीद, Mumbai Tak, बीड.